आपण निवडून दिलेले लोकसभेचे 546 खासदार संपूर्ण देश चालवत असतात. तर देश चालवणारी व्यक्तिमत्व आपल्याला निवडून द्यायची, आपण किती जबाबदारी निवडून दिली पाहिजे लक्षात घेतलं पाहिजे. त्यासाठी निवडणूक आयोग, आपल्या इतका निवडणूक आयोग पारदर्शी आहे, जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे. निवडणूक आयोगाने तुम्ही यापूर्वी मतदानाची फेरी काढलेली आहे, पथनाट्य तुम्ही केलेले आहे, लोकांमध्ये जनजागृती व्हावी, उदासीनता नको की नंतर पश्चाताप करण्याची पाळी येऊ नये, म्हणून सर्वांनी मतदान बजावणे हे एक राष्ट्रीय कर्तव्य आहे. त्याविषयी आपण आता एक शपथ घेणार आहोत. सगळ्यांनी आपला हात पुढे करायचा आहे आणि सर्वांनी एका सुरात शपथ घ्यायची. आम्ही भारतातील नागरिक, आमचा लोकशाहीवर पूर्ण विश्वास असून आमच्या सत्सद विवेक बुद्धीला स्मरून अशी शपथ घेतो की आम्ही आमच्या देशातील लोकशाही परंपरांचा सन्मान ठेवून कोणत्याही भीतीशिवाय मुक्त, निष्पक्ष आणि शांततापूर्ण निवडणुकांची प्रतिष्ठा अबाधित ठेवू. धर्म, वर्ण, जात, समुदाय, भाषा किंवा इतर कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता येणाऱ्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आमचा मतदानाचा हक्क बजावू.
मतदानाचा हक्क बजावू.
जय हिंद.
जय हिंद. आपण एक 2 मिनिटांमध्ये 2 घोषणा द्यायच्या आहेत. ही विद्यार्थिनी पुढे येईल, सेजल चानोदिया, तिच्या मागे आपण घोषणा देऊया.
चला मतदान करूया, चला मतदान करूया.
अजून एक ये किती आहे? लोकशाहीचा आहे.
लोकशाहीचा आहे आधार, लोकशाहीचा आहे आधार.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करत आहे ज्युनियर कॉलेजचे पर्यवेक्षक आदरणीय संजय वलटे सर. त्यांना विनंती आहे की आपण आभार प्रदर्शन करावं.
मित्रांनो, लोकशाहीमध्ये प्रत्येक मताचं महत्त्व अतिशय जास्त आहे. एक मत सुद्धा खूप काही बदल घडवू शकतं. मागच्या टप्प्यात जे मतदान झालं आपल्या विदर्भामध्ये, त्यात मतदानाचं प्रमाण किंवा टक्केवारी ही अतिशय कमी असल्यामुळं निवडणूक आयोगानं एक जनजागृती करण्याच्या उद्देशानं हे अनेक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि त्यातलाच एक कार्यक्रम म्हणजे मतदार जनजागृती अभियान. या अभियानाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपल्या वरळवाडी गावचे पोलीस पाटील सन्मान्य सुशांतजी भुजबळ हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या विद्यामंदिराच्या मुख्याध्यापिका पुराणिक मॅडम, उपमुख्याध्यापक तंवर सर, उपप्राचार्य काळे सर, पर्यवेक्षक Walimbe madam, Shinde sir, Babel sir, शिक्षक प्रतिनिधी वाळिंब भालेराव मॅडम, त्याचबरोबर देशपांडे सर, पाटे मॅडम आणि आपण सर्व शिक्षक बंधू भगिनी विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. ही शपथ या ठिकाणी घेतली आणि येणाऱ्या 13 तारखेच्या या मतदानाच्या दिवशी आपण नक्की मतदान करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.